आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. अंबरनाथमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पस्तीसव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी रात्री बारा वाजता अनुयायांनी मोठी गर्दी केली होती. अंबरनाथ नगरपालिकेबाहेरील बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला वंदन करण्यासाठी हजारो अनुयायी जमले होते. अंबरनाथ शहरात दरवर्षी तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं जातं. यासाठी अंबरनाथच्या विविध भागातून भीम अनुयायी वाजत गाजत नगरपालिका परिसरात येतात. यावर्षीही हजारो अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी रात्री बारा वाजता जमले होते. त्यांच्या सोयीसाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. तर विविध मंडळं, सामाजिक संस्था यांच्या वतीने अभिवादन करण्यासाठी आलेल्या अनुयायांसाठी विविध प्रकारची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, काँग्रेस नेते प्रदीप पाटील, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, शिवसेनेचे संदीप भराडे, प्रवीण गोसावी, संघजा मेश्राम, धनंजय सुर्वे यांच्यासह शहरातील अनेक मान्यवर आणि हजारो अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. साठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.